सर्वंकष मूल्यमापन URC 8. माझ्याकडून कविता आता करते.
सुरू करा.
आता आपण बालवाडी हाताशी घेताना, आता आपण बालवाडी हाताशी घेताना, अंकुराचे रोप होताना, अंकुराचे रोप होताना, तंत्रज्ञानाची जोड देताना, तंत्रज्ञानाची जोड देताना, आपला हात सोडून त्यांना जाऊ द्या, आपला हात सोडून त्यांना जाऊ द्या. मुलांना त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या, त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या. आपली बडबड बडबड तोंडाला आला फेस, सगळेच मी करणार याचा नको याची नको आता रेस. त्यांना मुक्तपणे लर्निंगचा संचार करू द्या, त्यांच्या अफाट बुद्धिमत्तेची कवाड आता खुलू द्या, त्यांच्या अफाट बुद्धिमत्तेची कवाड आता खुलू द्या. त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या, त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या. कोणताही आशय शिकताना त्यांना तर्क अनुमान काढताना, गटात चर्चा करताना, भीतीचं दडपण नसताना, आत्मविश्वास व पुढे जाण्यासाठी आव्हाने आपण आता देऊया. त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या. फक्त शिक्षण नको शिकायला, असं स्पर्धेच्या युगात टिकायला, त्यांना जिज्ञासू वृत्तीने पुढे जाताना, आपण सुलभकाची भूमिका घेताना, त्यांना डिजिटलच्या युगात पाहू द्या, त्यांना डिजिटलच्या युगात पाहू द्या, त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या. निलेश लंके सरांनी गुंफण घातली बरं वाबळेवाडी शाळा आणि आपली संकल्पना अतिशय सोपी करून सांगितली खरं. 6C10 बुद्धिमत्ता आधार घेऊन बरं, आपली मुलं पोहोचतील पिसा स्तर. जगाच्या कुठल्याही क्षेत्रात उद्याचा चमकता तारा होऊ द्या, जगाच्या कुठल्याही क्षेत्रात उद्याचा चमकता तारा होऊ द्या. त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या, त्यांना आता स्वयंप्रेरणेने प्रेरित होऊ द्या.
बहुत सही है. बहुत खूब, बहुत खूब, बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे. अजून आहे, वाचा.
उषा आहिरे मॅडम व अर्चना थडे मॅडम यांनी अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले बरं. दृक श्राव्य बरोबर चर्चेत सहभागी झाले सारे खरं.
बहुत अच्छे.
खेळातून आनंद शिक्षण दिले. आपण आज यांना हमी देऊ, आपण आज सर्व यांना हमी देऊ. शाळेत गेल्यावर या प्रशिक्षणाप्रमाणे आमच्या मुलांना पुढे नेऊ, भविष्यवेधी पिढी घडवू, देशाची शान वाढवू, देशाची शान वाढवू.
वाह वाह, बहुत खूब, बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत खूब, बहुत अच्छी कविता, बहुत खूब, बहुत सही.
धन्यवाद.